सोमवार दिनांक सात नोव्हेंबर रोजीच्या सायंकाळी पाच साडेपाच वाजेच्या दरम्यान सरदवाडी रोडवरील यशवंतनगर भागात भारत गॅस एजन्सीत डिलिव्हरी बॉयचे काम करणाऱ्या तरुणाच्या घरात घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन पती पत्नी भाजल्याची घटना घडली. दैवबलत्तर म्हणून त्यांचा पाच वर्षाचा मुलगा या स्फोटातून वाचला. मात्र त्यांच्याच घरात सुमारे अडोतीस सिलेंडर आढळून आले. एवढ्या मोठ्या संख्येत सिलेंडर असलेल्या खोलीत जर स्फोट झाला असता तर शिवाजीनगर भागातील इतरही घरांना त्याची झळ पोहोचून मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती. विक्रम किरण आवारे वय पस्तीस वर्ष यांच्या सरदवाडी रोड परिसरातील यशवंतनगरमधील घरात घरगुती गॅसवर पाणी गरम करत असताना गॅसचा स्फोट झाला. त्यात विक्रम व त्याची पत्नी जयश्री वय तीस वर्ष असे दोघेही भाजले. दैवबलोत्तर म्हणून त्यांचा पाच वर्षाचा मुलगा या स्फोटातून बचावला. विशेष म्हणजे स्फोट झाला तेव्हा त्यांच्या घरामागे सुमारे अडोतीस सिलेंडर आढळून आले. त्यापैकी काही भरलेले सीलपॅक होते. भरवस्तीत गॅस टाकी डिलिव्हरी करणाऱ्या या तरुणाच्या घरात इतक्या टाक्या आल्या कशा हा प्रश्न उपस्थित झाला. आणि जर स्फोटात या टाक्यांचा जर स्फोट झाला असता तर मात्र शिवाजीनगर परिसरात अग्नितांडव आणि मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती. घटनेची माहिती मिळताच सिन्नर नगर परिषदेचा अग्निशामक बंब व सिन्नर पोलीस घटनास्थळी हजर झाले. स्फोट इतका भयंकर होता की आजूबाजूच्या घरांच्या काचेच्या खिडक्या फुटल्या व रस्त्यावरील इनोव्हा गाडीच्या काचा देखील फुटल्या. यावेळी वाजे गॅस एजन्सीचे हेमंत वाजे यांनी स्टॉक व्यवस्थित असल्याचे सांगताच मग इतक्या मोठ्या संख्येने एकाच घरात गॅस सिलेंडर नेमके कसे असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. यावेळी सिन्नर तहसीलच्या महसूल विभागाच्या वतीनेही पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, A S I Ramdas Dhumal, head constable Raghunath Pagare, police Naik Chetan More, police constable Ankush Darade, Samadhan Borade, Sushil Salve आदींनी पंचनामा केला व पुढील तपास चेतन मोरे करत आहे. यावेळी जखमी पती पत्नीला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.